न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने भगव्या सप्ताहाची सुरुवात शिवसेना शहर आणि तालुक्याच्या वतीने मेन रोड shrirampur या ठिकाणी मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि महिला आघाडी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे नाना यांनी बोलताना सांगितले की आपल्याला शिवसेनेचा मुख्यमंत्री हा पुन्हा करायचा आहे, त्यासाठी सर्वांनी जोमाने कामाला लागावे आणि जास्तीत जास्त सभासद नोंदणी करावी. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सचिन बडदे यांनी रावसाहेब खेवरे नाना यांनी shrirampur विधानसभेची जागा शिवसेनेसाठी मागून घ्यावी अशी आग्रही मागणी केली. यावेळी तालुक्यात आम्ही 50,000च्या वर निश्चित सभासद नोंदणी करू असे आश्वासनही दिले. तालुका प्रमुख राधाकिसन बोरकर यांनी सांगितले की शिवसेनेची आज सर्व शहरात आणि तालुक्यात जोरदार मोर्चेबांधणी झालेली आहे, तरी पक्षाने आम्हाला जर ही जागा सोडली तर शिवसेनेचा आमदार आम्ही निश्चित देऊ. यावेळी रोहित वाकचौरे यांनी सर्व उपस्थित लोकांचे आभार मानून स्वागत केले.
चिरंजीव रोहित दादा वाकचौरे, उपजिल्हा प्रमुख सचिनजी बडदे यांच्या आधिपत्याखाली आजचा हा शहर प्रमुख रमेशजी घुले यांच्या आधिपत्याखाली आजचा हा जो कार्यक्रम आहे, सभासद नोंदणी फॉर्म भरून द्यायचा आहे. या अभियानाची सुरुवात shrirampur तालुक्यामध्ये आज shrirampur मध्ये होत आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी गावातून आलेले सर्व कार्यकर्त्यांचे मी प्रथमतः अभिनंदन करतो, आभार मानतो, कारण प्रत्येकाने इथून आता आपले 10 फॉर्म घेऊन जायचे आहे आणि ते भरून ज्यावेळेस आम्ही दौरा करणार आहोत त्या दौऱ्यामध्ये ते जमा करायचे आहे. असा हे अभियान आपल्याला विधानसभेच्या प्रत्येक गावामध्ये जाऊन करायचं आहे. कार्यकर्त्यांना विनंती आहे की कारण हा जो सप्ताह आहे या सप्ताहामध्येच माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांची व्हिडिओ कॉन्फरन्स बैठक झाली. त्या बैठकीमध्ये संबंधित कार्यकर्त्यांना आदेश देण्यात आले. तोच आदेश आपल्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख खेवरे नाना आपल्याला देणार आहेत आणि त्यानंतर सगळ्यांना 2-2 10-10 फॉर्म वाटून देऊ.
राष्ट्रभर चालू झालेला आहे, त्याचा शुभारंभ आज shrirampur शहरात त्या ठिकाणी होतोय. त्या सप्त्याला उपस्थित असलेले आमचे मित्र आदरणीय खासदार साहेबाचे चिरंजीव रोहितजी वाकचौरे साहेब, उपजिल्हा प्रमुख सचिनजी गडदे, तालुका प्रमुख राधाकृष्ण बोरकर काका, शहर प्रमुख रमेश घुले, आमचे rahata चे तालुका प्रमुख सोमनाथ गोरे, शिवआरोग्य सेनेचे जिल्ह्याचे नेते डॉक्टर महेश क्षीरसागर, कपिल शेटे, सदामामा कराड, उपस्थित सर्व रोहित भोसले, ज्ञानेश्वर गुलदगड, उपस्थित सर्व शिवसैनिक, माझ्या सदामामा पठारे, उपस्थित भगिनींनो, खऱ्या अर्थानं ह्या सप्ताहाचं उद्दिष्ट मी त्या दिवशी सांगितलं आणि आजही तुम्हाला सांगतो की घर तिथं शिवसैनिक आणि गाव तिथं शाखा या पद्धतीची मोहीम आदरणीय पक्षप्रमुखांनी आपल्याला आखून दिलेली आहे. महिला आघाडीच्या शारदाताई कदम. तर ही संकल्पना ही ग्रामीण भागापर्यंत आपल्याला पोहोचायची. शहरापासून हिची जरी सुरुवात झालेली असली तरी ग्रामीण भागातल्या तळागाळातल्या सामान्य माणसापर्यंत, शिवसैनिकापर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. येणाऱ्या 15 तारखेला म्हणजे 15 ऑगस्टच्या दिवशी वाकचौरे साहेब या ठिकाणी shrirampur विधानसभेचा दौराही करणार आहे. त्या माध्यमातूनही आपण हे काम पुढे चालू ठेवू. परंतु पदाधिकारी आणि शिवसैनिकावर ही मोठी जबाबदारी, कारण ही जबाबदारी पार पाडत असताना हे नुसतं सभासद होणं किंवा आपण एखाद्याला फॉर्म देऊन टाकणं, माझ्याकडून 10,000 फॉर्म घेतले आणि 10,000 वाटून दिले, त्याला अर्थ नाही. तुम्ही ते फॉर्म घेतले पाहिजे, त्या माणसाचा तो भरून आला पाहिजे, त्याचा फोटो चिकटवला पाहिजे, त्याला लॅमिनेशन झालं पाहिजे, तो पुन्हा त्याला मिळाला पाहिजे. कारण ह्या फॉर्मचं वैशिष्ट्य असं आहे की उद्या तुम्हाला कुठलीही अडचण आली तरी सुद्धा हा शिवसेनेचा सभासद असल्याचा फॉर्म, हा आयडेंटिटी कार्ड तुमच्या खिशात असलं. परंतु आपल्याला गद्दाराला धडाही आपण शिकवला, 100% शिकवलेला आहे. ते सगळे तुम्ही एवढं समोरून एकीकडं इतकं आमिष असताना एका जागेवर ठामपणे उभं राहिले, साहेबाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला, याच्या पलीकडे मोठी गोष्ट आमच्यासाठी काय? म्हणून म्हणतो की आता पक्षाला दिवस चांगले आहे, काही अडचणी असल्यास खासदार साहेब आपल्या बरोबर आहे, अनेक प्रश्न आपण लोकांचे गोरगरिबाचे सोडवू शकतो आणि म्हणूनच आपल्याला ही संघटना एक मजबूतीने उभं करायची. मात्र याच्या अंगीकृत संघटना असतील, युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, शिव आरोग्य सेना असेल, पुढे अपंग सेना असेल, व्यापारी आघाडी असेल, या सगळ्यांना बरोबर घ्या आणि एक मोठ बांधा आणि ती मोठ बांधून आपण जनतेसमोर जाऊ आणि मग याचा निर्णय, याचा रिझल्ट काय मिळतो हे तुम्हाला थोड्या दिवसात दिसणार आहे. परंतु हे फॉर्म देताना तुम्ही जर ठरवलं तर गावातला एक प्रमुख माणूस बोलवा, त्याला 10 फॉर्म द्या आणि त्याला 10चीच जबाबदारी द्या. त्याला सांगा एवढं 10 तू भर, 10 सभासद तू कर. त्या गावात दुसरा माणूस असला त्याला 10 द्या, त्याच्याकडून 10 भरून घ्या. एकाच्या हातात 100 दिले तो करणार नाही. आणि नंतर मी अनेक वेळा पाहिलं की घरातच पडून ठेवणार, घरातच राहणार, असं काय होऊ देऊ नका. कारण आता आपल्याला अनेक अडचणीतून आपण मार्ग काढलेला आहे. गेले 2 वर्ष आपले साहेब पक्षप्रमुख मातोश्रीवर उभेच आहे. जसं सरकार पडलं त्या दिवशीपासून ते उभे आहेत, आज तागायत उभे आहेत. तुम्ही अशी शपथ घ्या की ते तिथं आज उभे आहे, पण जेव्हा त्यांना मुख्यमंत्री करू तेव्हा आम्ही स्वस्त बसू, अशी शपथ आज या ठिकाणी घ्या आणि एका जीवानी काम करा. सर्वांना मी अगदी शुभेच्छा देतो माझ्या मनापासून की चांगलं काम करा. जय हिंद, जय भारत.
पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियान या कार्यक्रमासाठी उपस्थित जिल्हा प्रमुख आदरणीय खेवरे नाना, सचिन भाऊ बडदे, डॉक्टर काका, रमेश घुले व समस्त शिवसैनिक, आपली युवती सेना, नेहाताई कोकणे, आपल्या महिला आघाडीच्या सर्व भगिनी, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो आणि सर्व शिवसैनिक, आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी शिवसेना shrirampur तालुक्याच्या वतीने आपल्या सर्वांचे आणि खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या वतीने आपल्या सर्वांचे हार्दिक मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्याला ही शिवसेना हे संघटन आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात वाढवायचंय, चांगल्या पद्धतीने पुढे न्यायचंय, त्यासाठी आपल्याला सर्वांना मनापासून प्रयत्न करायचे आहे. त्यासाठी नानांचं मार्गदर्शन आपल्याला आहे. आदरणीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांची साथ आपल्या सर्वांना आहे. आपले सर्व पदाधिकारी सर्व एकत्र सोबत आपण आहोत, तर नक्कीच एकत्रपणे आपण मिळून चांगलं काम करू आणि पुढे आपल्या सर्वांना या वाटचालीस या कार्यक्रमासाठी आणि पुढील वाटचालीस मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharahashtra.
याप्रसंगी जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे नाना, उपजिल्हा प्रमुख सचिन बडदे, तालुका प्रमुख राधाकिसन बोरकर, रोहित वाकचौरे, शहर प्रमुख रमेश घुले, सदाशिव पटारे, rahata तालुका प्रमुख सोमनाथ गोरे, उपशहर प्रमुख रोहित भोसले, शहर सचिव राहुल रणधीर, डॉक्टर महेश क्षीरसागर, युवा सेना शहर प्रमुख निखिल पवार, तालुका संघटक किशोर ढोकचवळे, सदाशिव पटारे, एकनाथ गुलदगड, रवींद्र थोरात, वाहतूक सेना शहर प्रमुख यासिन सय्यद, शिव अंगणवाडी जिल्हा प्रमुख शारदा कदम, युवती सेना जिल्हा प्रमुख नेहा कोकणे, व्यापारी आघाडी जिल्हा प्रमुख रामाशेठ अग्रवाल, विजय बडाख, प्रदीप मोहिते, अतुल शेटे, सदाशिव कराड, शेखर दुबैया, वाल्मिक ढुपचवळे, विनायक शिंदे, उपशहर प्रमुख प्रवीण शिंदे, सागर हरके, दिनेश पोपळघट, योगेश शिंदे, विजय सोनसळे, विश्वनाथ वाघुले, सीताराम पवार, मच्छिंद्र वाणी, मनोहर बाचकर, अनुराधा आहेर, लता गुड्डे, दिनेश पोपळघट, शिवा शिंदे आदींसह इतर महिला शिवसैनिक आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.